मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण सध्या आहोत अ, पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील काझड या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्य दिव्य असं कृषी मंत्री केसरी ओपनचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी जी मानकरी ठरली आहे तो म्हणजे चित्रे आणि त्याच्या जोडीला पळाला बिरजा.
बिरजा.
मित्रांनो, बिरजाविषयी जाणून घेण्यासाठी बरेचसे प्रेक्षक उत्सुक आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार शेठ, तुमचा पण अभिनंदन.
आणि तुमचं नाव सांगा दादा प्रेक्षकांना जाणून.
मी रामचंद्र रामा कदम, गाव चिपळूण काढणे.
बर, चिपळूणचं पहिले हा.
हो.
बर, काय सांगाल, आज कसं काय पायरा करण्यात आला होता?
हा पैरा भावर शेठ साईनाथ भावर शेठच्याकडे माझ्या खूप म्हणजे अं, त्यांना विनंती केली होती की शेठ मला एक वेळा पैऱ्याला बैल चित्रा द्यावा तुम्ही.
बर बर
पण त्याच योग आयोग त्यांनी मला प- परवा फोन केला की शेठ आपण अं, काझडच्या महिन्यामध्ये आपण गाडी पळवूया.
बर बर
आणि तो योग आज झाला आणि झाला तर झाला, पण प्रथम क्रमांक झाला. खूप मी त्यांचं भावर शेठच्या आहे ना खूप अभिनंदन करे आणि त्यांचे आभार मानले पाहिजे.
बर बर आणि दादा, तिकडं कशात पळ अं, कशात पळतो तिकडं? अं,
तिकडे बिंजोड ओपन अशा मैदानाला पळतो. हो, बिंजोडला पळतो.
बिनजोडला पळतो. अं, खूप आनंद दिसतोय तुमच्या चेहऱ्यावरती, एवढा आनंद कशामुळे?
ओपनच्या मै-
एक नंबर तर केलाय पण खूप वेगळा आनंद आहे आतून तो.
सेठ आता आनंद म्हणायचा तर आज घाटावरती एवढ्या टॉपच्या बैलांमध्ये जर प्रथम क्रमांक घ्यायचं म्हटलं एवढं सोपं काम नाही.
हं. बर.
आज सर्वसामान्य माणसाचा बैल आहे, म्हणजे किशोर शेठ रांजळे आणि माझे मित्र कुणाल शेठ विधाते यांच्या कृपेने मला हा बैल मिळाला आणि त्यांच्या कृपेने मला बैल मिळाला म्हणून आज मी कोकणात तुझा याच्याजवळ सा- पाच ते सहा फायनल आहेत.
हा. हा. हम्म. बर.
पण अं, योगायोग माझा जरा न- एक बैल जरा थोडा कमी पडायला लागला.
हा.
काही वेळा मी फायनलला थोडं थोडं इकडे तिकडे उन्नीस वीस गाड्या बाद व्हायच्या.
हा.
पण नंतर आम्ही वरती येऊन माझा ह्या श- किशोर शेटनी कुणाल शेटनी खूप मला एवढं सहकार्य केलं की बैल कुठेही कुठला काय लागला ना तर मला आवर्जून द्यायचे आणि मला माझं स्वप्न त्यांनी साकार करून दिले.
हम्म. हा. आज आजचा आनंद कसा आहे दादा?
खूप एकदम मोठं, सांगण्यासारखं नाही.
आणि हा तुम्ही कधी घेतला?
हा मी गेल्या वर्षी दोन हजार तेवीसला घेतला.
बर, कुठून घेतला?
अं, किशोर रांजळे, शनी शिंगणापूर.
हा. शनी शिंगणापूर तिकडं.
शनी शिंगणापूर.
बरं बरं त्यावेळेस घे- घेत असताना त्याला अं, काय बघून अं, म्हणजे घेतलं त्याच्यामधली खास?
बैल मी शेठ ह्या बैलाला मी पाहिलाच नव्हता.
बर.
माझे मित्र कुणाल शेठ विधाते बाणेरचे, त्यांनी सांगितलं शेठ असं असं एक अं, किशोर शेठकडे बैल आलाय.
हा. बर. बर.
त्यांच्याकडे मी प- पहिला बैल मी वस्ताद म्हणून घेतला होता.
बर.
त्यानंतर मला वाटलं की असं असं बैल यांच्याकडे चांगला आलाय, खूप म्हणजे तयारीला कमी होता असं.
बर.
मग त्यांचा योगायोग आमचा कुणाल शेठ म्हटलं ठीक आहे तुम्हाला बोलाल ते मी बैल घ्यायला तयार आहे.
बर.
त्यांनी एक शब्द टाकला की असं असं कुणाल शेठ विधात्यांना आपला किशोर शेठ रांजणाला बोलले की हा बैल अं, सेटनं चिपळूणला पाहिजे.
हं. बर.
ते पण बिचारे काही न शब्द बोलता दिला बैल.
बर.
मग पैशाचा आमचा व्यवहार उ- एका शब्दात झाला, मी त्यांना ताबडतोब पैसे ऑनलाईन मारले आणि बैल तो माझा झाला.
बर.
आणि त्या बैलाने खूप म्हणजे आता राखायला सुद्धा मी त्यांच्याकडेच आहे.
बर.
म्हणजे अर्ध मालक किशोर रांजले आहेत.
बर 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 त्यावेळेसची कितीची खरेदी होती?
त्यावेळेस जर सांगू नाही शकत मी, खरेदी बहुत सांगणार नाही तुम्हाला. तो म्हणजे तुम्ही अजब म्हणाल की बैल एवढ्या किमतीत आज जर टॉपमध्ये पळतोय, त्यावेळेला बैल मला हा मला लाखाच्या आतून पडला फक्त.
बर बर अजब. हां फक्त बर.
खरोखर हे किशोर शेठ रांजळेचे खूप उपकार आहेत माझ्यावरती.
बर.
खरोखर योगा मी त्या माणसाला एवढा मी धन्यवाद देईन आणि आशीर्वाद देईन की आणि असंच मला आणखी ते म्हटले सेठ तुम्हाला ह्या बैला टॉपचा पायरा आणि टॉपचा बैल घेऊन देणार, मी तो घ्यायला तयार आहे.
हां बर बर आणि आज एक नंबर केलाय, कसा घरचा आनंद कसा आहे?
घरचा आनंद काय सेठ सांगता तेवढा करतोय. आज चित्र्याची कृपा आहे, आज चित्र्या बैल, आज नावाजला बैल, ह्या याच्यामध्ये खूप म्हणजे त्याचं नाव आहे ते.
हा हा आणि गणपती बाप्पाने
आणि गणपती बाप्पाची कृपा कालच आनंद चतुर्थी झाली आणि दुसऱ्या दिवशी आज आज आणि आज सूर्य चंद्रग्रहण, त्या चंद्रग्रहणाची कृपा सुद्धा त्याही देवाने आम्हाला आज प्रथम क्रमांक दिला आज काजळ इंदापूरमध्ये.
हा बर बर आणि हा आनंद कसा आहे आता?
सेठ आनंद काय म्हणतोय गगनात आहे खूप.
घरनं फोन वगैरे आले की नाही?
घरणं आम्ही माझे म्हणजे मित्र म्हणजे माझे भाऊच म्हणायला काय हरकत नाही.
हा हा
चंद्रन मोडक, साईराज सुतार आणि याचा सोम शिगवण, आम्ही चौघे झालो. येणार तर खूप होते आता.
रडत रडतायत तुमचे मित्र काय?
हा, त्यांना खूप आनंद झाला की कोकणातला बैल आज घाटावर येऊन प्रथम क्रमांक करायचं ना, खूप उत्सुक झाले.
हा
कारण आज ते म्हटले होते आज आपलं चित्र आणि बिरजा काहीतरी करणार, आणि खरं त्या माणसाचं स्वप्न साकार झाले.
बर बर त्यांच्याकडे माईक द्या. दादा काय सांगाल?
बोला बोला एक दोन बोला ना, फक्त काय नाही इकडे बोला.
बोला बोला, दोन दोन मिनिटं बोला. बोलू शकत नाही ते, फुरत भावनिक झाले.
हो ते बोलू शकणार, खूप भावनिक झाले.
हा
त्यांना आज कोकणाचा बैल आपल्या छोट्याशा गावातला आज बैल प्रथम क्रमांक करणं म्हणजे एवढं सोपं काम नाहीये.
हा
आणि बैल जर सांगायचं झालं शेट, मी तुम्हाला सांगितलं मोल मोल मातीतला बैल किमतीतला बैल आणि आता किशोर शेठ रांजळेंनी मला न शब्द माझं पाडता त्या माणसाने मला म्हटलं शेठ तुम्हाला दिला. मामा भरणे साहेबांचं खरोखर आभार मानले पाहिजेत, कारण उत्तम आणि नियोजक पद्धतीने आयोजकांनी नियोजन केलंय.
बरणे बरणे साहेब मामा.
खरोखर जिथे कुठे म्हणजे दुखापत नाही काय नाही, आणि नियोजन पण पंचांनी त्यांचे पंचांनी हे दिले खूप छान एकदम संयमी मांडलं.
चित्राविषयी काय सांगाल?
चित्र आता सांगितलं त्याच्याशिवाय शब्द नाहीत. माझ्या त्याची उत्सुकता होती की माझा बिरजा त्याच्यावर कधी पळेल.
बर.
सेठ मी परवाच माझं नियोजन झालं चित्र्याबरोबर, भावर शेटना फोन केला की सेठ असं असं आहे, ठीक आहे सेठ पळवायचं. किशोर शेठ म्हटलं असं असं ठीक आहे सेठ पळवायचं. मग ताबडतोब मी माझी गाडी दुसऱ्या मित्राला दिली आणि मी दुसऱ्या मित्राची गाडी घेऊन मैदानात रात्री इथेच एक दहा किलोमीटरवरती आम्ही लॉजवर झोपलो होतो.
हा हा
आणि सकाळी पाटे पाटे आमचा नं दोन्ही नंदीचं दर्शन घेतला. आणि आज चव्वेचाळीस आणि चार नंबर फाटी, मी म्हटलं देवाचा कुठेतरी योग आहे आणि गणपती राया आज काहीतरी का आज फळ निश्चित मला देणार, आणि खरोखर ते फळ आज मला मिळालं.
बरं आणि गाडी कोणी चालवली आज?
अं, सोन्या ड्रायव्हर रामेश्वरीकर, तो ड्राय ड्रायव्हर ह्या वरती घाटावरती एक नामांकित जॅकी आहे. खरोखर त्याचे आज जेवढे त्याचे पण आज आभार मानले पाहिजेत, तेवढी गाडी त्यांनी आज ताणून आणली आहे. आज सारखं चांगल्या टॉपच्या नंदीनं आज या सर्वसामान्य गाडीने मारायचं म्हणजे एवढं सोपं काम नाही.
हो का,
आज त्या सोन्याचे पण मी खूप उपकार करेन आणि त्याचे आभार मानेन आणि सदैव मी त्याला आशीर्वाद माझा देईन.
चालतंय, धन्यवाद दादा.
सेठ धन्यवाद, तुम्हाला पण शुभेच्छा आमच्याकडून.
मित्रांनो, आपल्या समवेत भाई आहे. अ, पहिलवान कुठे गेले रे?
पहिला न बक्षीस.
बक्षिसाना काय सांगशील, आजचा आनंद कसा आहे? चित्राने एक नंबर केलाय.
आनंद भारी.
आता हा कितवा एक नंबर आहे एवढ्या दोन महिन्यामध्ये?
आता सहावा.
सहावा की दोन महिन्यात?
हा.
सहावा. आणि ह्या महिन्यातला, चालू महिन्यातला?
पहिला.
पहिला. बरं, काय सांगशील, कसं काय पायरा करण्यात आला होता त्याचा?
नाही, घरची गाडी यांची ब- म्हणजे लय दिवस चालू होतं, मग आज आणली.
हा. आज आणली म्हणून घरचीच गाडी. आणि अं, त्या दादांनी पण तुमचं खूप कौतुक केलं. काय सांगशील त्यांच्याविषयी, बावऱ्याच्या मालकाच्या विषयी?
नाही, मालक चांगले, आम्हाला पटला, बैल सुद्धा चांगला पोहतो तो पण.
हं. बस बस, त्यामुळे नियोजन केलं.
हम्म.
तू काय करतोस आता, कितवीला आहे शाळेला?
मी आता अकरावीला आहे.
अकरावीला. बरं, आज काय सुट्टी होती म्हणून आला?
हा.
बर बरं. आणि त्याचबरोबर अं, आजच्या आज गाडीला सोडायला कोण कोण होतं सुट्टी मेकर?
हम्म.
तुम्ही करा आपले रोहन भैया साळुंके,
हम्म हम्म
रोहन भाई साळुंके,
वैभव यादव मालेगावचे,
वैभव यादव माळेगावचे.
बर बर वैभव यादव माळेगावची होती. आणि आणि अजून कोणी कोणी सहकार्य केलं तुम्हाला?
आज कमिटी बिमिटी सगळ्यांनी सहकार्य केलं.
सागर का काळभोर पण होते, जय पण होता की आज?
काळभोर. हो हो, जय पण होता.
जय पण होता. आणि बाकी कसा आहे आनंद आजचा?
आनंद एक विचारायचंच नाही.
होय. आता कसं काय नियोजन असेल चित्राचं पुढचं?
आता चौदाला म्हणजे आता आराम आराम करायचा
आता बैल आपण गॅपवरच आणतो.
हं.
आठ दहा दिवस, मग बैल काढायचा बाहेर परत.
आठ दहा दिवसाचा गॅप असेल का आता?
हा.
परत इथं अठ्ठावीसच्या दरम्यान मैदान आहे, अठ्ठावीसच्या दरम्यान ते येणार का?
हा, तेव्हा एखाद्या वेळेस क- करता येईल मैदान.
बरं, त्यावेळेस येणार.
हा.
बरं, चला चालतंय. तुमचं अभिनंदन, तुमच्या शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, हे सुट्टी मेकर आहेत. दादा, काय सांगाल, तुमचं नाव सांगा की.
वैभव यादव माळेगाव.
आणि दुसरा अजून कोण कोण होतं तुमच्या बरोबर?
रोहन साळुंके.
रोहन साळुंके. दोघांनी गटाला, सेमीला आणि फायनलला सुट्टी केली.
हो, दोघांनी. हो.
फायनलला का वेळ लागला, गाड्या का सुटत नव्हत्या?
ते काय झालं, गाडी खाली फिरलेली, त्याच्यामुळे वेळ लागला.
बर बर, काय सांगाल, कशी सुट्टीला ही जोडी?
सुट्टीला लय छान आहेत दोन्ही.
गटाला कसं काय, कितव्या नंबर गटात पळाला तुम्ही?
चव चव्वेचाळीस.
चव्वेचाळीस मधनं. आणि सेमीला?
सेमीला दोन, एक एक सेमी.
एक नंबर
एक सेमी. आणि तास कुठलं?
चार नंबर.
चार नंबर.
चार नंबर चार
आणि गटाला चारच होता.
चारच.
आणि फायनलला
फायनलला तीन.
अं, तीन.
तीन नंबर, म्हणजे चार तीन काय होतं सगळं.
हा.
बाकी श- बैल कशी सुटतील दादा?
बैल सुट्टीला एक नंबर आहेत.
बरं, अजून कोण कोण सुट्टी, कुठल्या कुठल्या बैलांची सुट्टी करता तुम्ही?
मी अं, सगळ्या बैलांना सुट्टी करतो, पक्षा वगैरे.
बर.
पक्षा अजून अं, बरेचसे आपले.
गाव कुठलं तुमचं?
माळेगाव.
माळेगाव बुद्रुक.
माळेगाव.
आणि तुझं भैया?
निंबूत.
निंबूत. बर, निंबूत आणि माळेगावचे दोघं आहेत. कसं काय बाकी आजचा आनंद कसा आहे? जोडीने एक नंबर केलाय.
आजचा आनंद वेगळाच आहे.
आणि खास करून चिपळूण भागातला बिरजा, तर त्याविषयी काय सांगाल?
ते पण लय छान बैल आहे.
छान ना?
छान बैल.
बरं, चालतंय. चला, तुमचं अभिनंदन आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.